आज आपण झणझणीत मिसळ पाव पाहणार आहोत. आधी मी कढईमध्ये धने परतायला घेतले आहे. आपल्याला धने छान परतून घ्यायचे आहे. आता त्याच्यामध्ये थोडे तीळ घातले आहे. आता तीळ आणि धने दोन्ही मिळून आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता मी ह्या एका डिशमध्ये काढले आहे. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यात आता मी थोडं तेल घातलं आहे. छान लाल होईपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं मी भाजलेलं काढून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. त्यात थोडं लसूण घातलं आहे. आता हे सगळं मिळून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपला कांदा चांगला परतणं झाला आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्यात मी आता थोडी कोथिंबीर घातली आहे. आपलं वाटण तयार आहे. आता एका कढाईमध्ये आपल्याला तर्रीसाठी तेल घ्यायचं आहे. त्यात थोडी मोहरी टाकली, जिरे टाकले, हिंग टाकला, थोडा कांदा आणि टोमॅटो टाकला आहे. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे परतणं झालं की मी कोल्हापुरी मसाला टाकला आहे. तो छान झणझणीत असतो. थोडी हळद, गोडा मसाला घातला आहे मी याच्यामध्ये आणि छान लाल तिखट घातलं आहे. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आपण तयार केलेलं वाटण आता याच्यात टाकायचं आहे आणि हे सगळं मिळून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हे परतणं झालं की आता आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला पाणी टाकून छान पातळ तर्री तयार करायची आहे.
त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता आपल्या ह्या तर्रीला छान आपल्याला उकळू द्यायचं आहे. आपली तर्री तयार आहे. आता आपण कुकरमध्ये मटकी उकडून घेतलेली आहे. आता कढई गरम झाली की आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. मोहरी, जिरे, हिंग आणि ही आपली उकडलेली मटकी आपल्याला परतून घ्यायची आहे. मटकीमध्ये आपण हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ टाकायचं आहे. थोडी कोथिंबीर घातली आहे आणि आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपली मटकी तयार आहे. आता आपण एका डिशमध्ये मटकी, फरसाण, कांदा, टोमॅटो, आपण तयार केलेली तर्री, दही, लिंबू आणि त्याच्यासोबत पाव. आपला मिसळ पाव तयार आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.